नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बेसिक टू ॲडव्हान्स एक्सेल या सिरीजमधला पार्ट क्रमांक 2 आज आपण बघणार आहोत आणि ह्यामध्ये आपण होम टॅबविषयी माहिती घेणार आहोत. आपण मागच्या व्हिडिओमध्ये टोटल, पर्सेंटेज, ग्रेड्स आणि रिझल्ट, मीन, मॅक्स असे बरेचसे फॉर्म्युले आपण बघितले होते. आज आपण फॉर्मॅटिंग करता आलं पाहिजे आपल्या सेटला ते बघणार आहोत. तर सुरुवात करूया आपण. ही जी हेडिंग आहे मार्कशीट ऑफ the student, ही आपल्याला आपल्या टेबलच्या जिथपर्यंत लागते तिथपर्यंत सिलेक्शन करून घ्यायचं आहे आणि याला करायचे मर्ज अँड सेंटर. तर मर्ज सेंटरने काय होऊन जाते की ही एक सेल तयार होऊन जाते आणि यातला जो डाटा टाईप केलेला आहे तो सेंटरमध्ये येऊन जातो. तर त्याच्या मर्ज अँड सेंटरमध्ये आणखीन बरेच आहेत, मर्ज अक्रॉस आहे, मर्ज सेल आहे, तुम्ही याचा वापर करून बघू शकता. दोन सगळे एकच आहे, काही अडचण नाही त्याला. त्यानंतर आपण थोडंसं याची साईज वगैरे इथून वाढवू शकतो. याला फॉन्ट साईज म्हणलं जातं, याला फॉन्ट म्हणतात. इथून आपण आपल्या टेक्स्टचा फॉन्ट बदलू शकतो, बोल्ड करायचं बोल्ड करू शकतो, इटॅलिक करू शकतो, अंडरलाईन लागत असेल तर अंडरलाईन पण आपण इथून करू शकतो. आपल्याला अंडरलाईन लागत नाही आणि इटॅलिक पण लागत नाही, त्यामुळे आपण काढून घेऊया. इथं बॉर्डर असते, इथं बॉर्डर देणं कंपल्सरी. ह्या ज्या तुम्हाला दिसतात त्याला ग्रीड लाईन म्हणतात आणि ज्यावेळेस याची प्रिंटिंग करायची असते त्यावेळेस या ग्रीड लाईन दिसत नाहीत. तर आपल्याला आपल्या शीटला बॉर्डर देणं गरजेचं आहे. तर आपण इथून याला इथून बॉर्डर देऊ शकतो. ऑल बॉर्डर पर्याय निवडूया आपण. तसे बॉर्डरचे भरपूर प्रकार आहेत, तुम्हाला जसं लागेल तसं इथून बॉर्डर निवडू शकता. आउटसाईड बॉर्डर आहे, थिंक आउटसाईड बॉर्डर आहे, राईट बॉर्डर आहे, लेफ्ट बॉर्डर आहे. मी सध्या इथं ऑल बॉर्डर असा पर्याय निवडतोय आपण. त्यानंतर त्याला फिल कलर म्हणलं जातं. एक्सेलच्या शेलला कलर देण्यासाठी बॅकग्राऊंड कलर असं त्याचं नाव आहे. फिल कलर, बॅकग्राऊंड कलर एकच एक्सेलमध्ये. तुम्ही याला कुठल्याही पद्धतीचे बॅकग्राऊंड कलर इथून देऊ शकता. तुम्हाला जसं चांगलं वाटेल तसं तुम्ही इथून कलर द्या. हा असतो फॉन्ट कलर. इथून तुम्ही पाहिजे तो फॉन्ट कलर इथून त्याचा बदलू शकता, जेणेकरून तुमचं टेक्स्ट व्यवस्थित दिसून जाईल. सुंदर दिसायला आहे का नाही? त्यानंतर इथं कट, कॉपी आणि पेस्ट आणि फॉर्मॅट पेंटर आहे. तर मला जर समजा इथला डाटा कुठं कॉपी करून लागत असेल तर मी याला सिलेक्शन करणार आणि याला इथं म्हणणार कॉपी, आणि जे आपण कॉलममध्ये रोमध्ये लागतो मी तिथं पेस्ट करू शकतो. आपण पेस्टचा प्रकार पाहिला होता, आपण पेस्ट ॲज व्हॅल्यू पाहिली होती, तर हे प्लेन पेस्ट झालं इथं. मला नसेल पाहिजे तर कीबोर्डवरून डिलीट बटन मी इथून दाबू शकतो, त्याला टेक्स्ट डिलीट होऊन जाईल मित्रांनो. 2 नंबरला आहे फॉर्मॅट प्रिंटर. याचा उपयोग कधी केला जातो? समजा एखाद्या सेलला फॉर्मॅट द्यायला आहे, बोल्ड केलेलं आहे, इटॅलिक केलेलं आहे, सेलला काही कलर वगैरे दिलेला आहे आपण पाहिजे तसा, असा कुठलाही फॉर्मॅट आपण ह्या सेलला करून ठेवलेला आहे. आता सेम टू सेम हाच फॉर्मॅट मला बाकीच्या ठिकाणी पाहिजे, तर मी काय करणार, ज्या सेलचा फॉर्मॅट करायचा आहे, घ्यायचा आहे, त्याला क्लिक करणार, फॉर्मॅट प्रिंटरवर क्लिक करणार आणि जिथं पण तो फॉर्मॅट अप्लाय करायचा आहे त्या पूर्ण सेल मी सिलेक्ट करणार. पहा, याला म्हणतात फॉर्म प्रिंटर. याने आपला खूप वेळ असतो.
आता मला हे केलेली जी गोष्ट ही मला लागत नाही आहे, तर ह्या इथे क्लिअर आहे. आणि इथं दोन पद्धतीने क्लिअर ऑल करू शकता. क्लिअर ऑल केलं तर सगळा डाटाच आपला निघून जाईल. बघा का, याला मी पाठीमागे घेतो अंडू या ऑप्शननी आणि याला म्हणतात क्लिअर फॉर्मॅट. क्लिअर फॉर्मॅटचा अर्थ आपण जी पण फॉर्मॅटिंग केली ती इथून क्लिअर होऊन जाईल. ठीक आहे. दुसरी गोष्ट, आपण ह्या सीटला थोडं कलरिंग करूया. आता मला या सीटसाठी बॉर्डर लागते, तर मी इथून बॉर्डर देऊ शकतो. मला आपण कॉलमची रुंदी कशी वाढवायची हे शिकलो होतो. सेम आपण थोडी फॉर्मॅटमध्ये जाऊया आणि फॉर्मॅटमध्ये रो हाईट आहे, ॲटोफिट रो हाईट आहे. आता रो हाईट ही आपल्या पद्धतीने ॲडजस्ट करू शकतो आपण, पाहिजे तितके आपण हाईट इथं कमी जास्त करू शकतो. आणि ॲटोफिट रो हाईटचा फायदा असा आहे की त्या रोला किती हाईट लागते त्या टाईप केलेल्या डाटानुसार ते ऑटोमॅटिक ठरवून त्या पद्धतीने त्याची रो हाईट ॲडजस्ट केली जाते. सेम कॉलम विड्थ आहे, आपल्याला कुठल्याही कॉलमची विड्थ वाढवायची असली तर आपण त्या कॉलमला क्लिक करायचं असते. त्या दिवशी दोन पद्धती पाहिल्या, आपण डायरेक्ट इथून कॉलम कमी जास्त करू शकतो किंवा इथून बी आपण कॉलमची विड्थ पाहिजे तेवढी टाईप करून घेऊ शकतो. आणि दुसरी गोष्ट आहे ॲटोफिट. मी वरची जर समजा हेडिंग सिलेक्ट केली आणि इथं जाऊन मी ऑनलाईन म्हणलो ॲटोफिट कॉलम विड्थ, तर त्या कॉलमच्या हेडिंगनुसार त्याची विड्थ ऑटोमॅटिक ॲडजस्ट केली जाईल. तर आपल्यासाठी यासाठी थोडी आपण रो हाईट वाढवूया. रो हाईटला जातो मी, पूर्ण टेबल सिलेक्शन करूया आपण याच्यामध्ये थोडासा आणि जाऊया आपण फॉर्मॅट रो हाईटसाठी आणि इथं टाईप करूया मला जेवढे लागते तेवढे 20. ओके केलं मी याला. ठीक आहे. त्याच्यानंतर अलाइनमेंट, आपल्याला जर आपला डाटा लेफ्ट लागत असेल तर आपण लेफ्टला करू शकतो, आपल्याला जर सेंटर लागत असेल तर सेंटरला करू शकतो आणि आपल्याला राईट लागत असेल तर राईटला करू शकतो. सेम तीन अलाइनमेंटवर आहेत. आपल्याला जर डाटा टॉप लागत असेल सेलच्या तर टॉपला करू शकतो, मिडल लागत असेल तर मिडल करू शकतो आणि बॉटम लागत असेल तर बॉटम करू शकतो. तुम्ही याला सेंटर आणि हे पण मिडल करून घेतो अशी. दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची आहे रॅप टेक्स्ट, ओरिएंटेशन आणि रॅप टेक्स्ट. आता रॅप टेक्स्टचं काय काम आहे, समजा एखाद्या सेलमध्ये मी इथं टाईप केलं काहीतरी असं आणि मला हे सगळं एकाच सेलमध्ये बसवायचं आहे, तर मी ह्या सेलला क्लिक केलं आणि याला म्हणलं मी रॅप टेक्स्ट. हे सगळ्या एका सेलमध्ये ॲडजस्ट झाले. फक्त आपल्याला रोची हाईट त्याच्या हिशोबाने ॲडजस्ट करावी लागेल. त्यासाठी सगळ्यात सोपं फॉर्मॅटमध्ये जा आणि ऑटोफिट रो हाईट म्हणा, बरं आपला डाटा ऑटोमॅटिक त्याच्यामध्ये फिट होऊन बसला. तर रॅप टेक्स्ट हे खूप कामाचं आहे मित्रांनो. एकाच सेलमध्ये बसवायचं असलं तर तुम्ही रॅप टेक्स्ट वापरू शकता आणि फॉर्मॅटमध्ये जाऊन तुमच्या हिशोबाने column width, autofit column width आणि ऑटोफिट रो हाईट एवढं करून तुमचं काम होऊ शकतं.
आपण याला पाठीमागे घेऊया, ठीक आहे. त्याच्यानंतर Excelमध्ये सीट हे खूप मोठमोठे असतात आणि प्रिंटिंग करायच्या टायमाला हे शक्यतो एका पेजवर कसे येऊ शकतात याची काळजी घ्यावी लागते. तर कधी कधी काय होतं, मला एकाच पेजवर पाहिजे आणि हे बसतच नाही आहे, तर त्या टायमाला काम करतो ओरिएंटेशन. म्हणजे ही जी हेडिंग आहे ही आपण आपल्या पद्धतीने याला बघा आता सिलेक्शन करूया आणि मी रॅप टेक्स्टमध्ये गेलो आहे, पायाचा एक अँगल क्लॉकवाईज बरं अशा पद्धतीने करू शकतो. व्हर्टिकल टेक्स्ट करू शकतो आपण. व्हर्टिकल टेक्स्ट केल्यानंतर मी आणखी याच्यामध्ये रोटेट म्हणून व्यवस्थित फक्त टेक्स्ट रोटेट झाले उभ्या याच्यामध्ये रोटेट टेक्स्ट डाऊन, आपण हीच गोष्ट खाली घेऊ शकतो. नावं तुम्हाला कसं लागतंय तुम्ही ह्या रॅप टेक्स्टमधून करू शकता जसं लागतंय त्या पद्धतीनं. याचा वापर शीट बसवताना एकदम परफेक्टपणे शीट जर बसवत असेल एका वन पेजवर तर हे कामच आहे रॅप टेक्स्ट, हे आपले सॉरी ओरिएंटेशन. तर टेक्स्ट आपण कसंही इथून ॲडजस्ट करू शकतो. कुठलीही गोष्ट आपल्याला पाठीमागे न्यायची असेल तर इथून आपण अंडू हा ऑप्शन वापरून तेवढी प्रत्येक गोष्ट पाठीमागे आपण रिव्हर्स करून घेऊ शकतो. बरं, रेडी झालं, मी याला डिलीट करतोय. पुढची गोष्ट आपल्याला आपण Clipboard पाहिला, फॉन्ट पाहिला, Alignment पाहिला, आपण आता नंबरिंग पाहूया. नंबरिंगचा वापर कधी केला जातो मित्रांनो, समजा ह्या याच्यामध्ये मला रुपयाचं चिन्ह द्यायचं आहे, इंडियन रुपीज म्हणा किंवा डॉलर म्हणा, तर मी सिलेक्शन करणार याला आणि इथं जाणार नंबरमध्ये. नंबरचे त्याचे बरेच फॉर्मॅट आहेत, आपण प्रत्येक वेळेस बघत चालू आहे, पण आज आपण करन्सी फॉर्मॅट पाहूया आणि नंबर एक फॉर्मॅट बघूया आपण. आता नंबर फॉर्मॅटला ज्यावेळेस मी क्लिक केलं ना त्यावेळेस याचं रूपांतर पाहत झालं, प्रत्येक ठिकाणी 35.00 असं लागले गेलेलं आहे. आता ह्याच याला जर मला इथून कमी जास्त करायचं असेल डेसिमल, तर इथून मी इन्क्रीज आणि इथून डिक्रीज असं करू शकतो. कमी केलं आणि हेच डेसिमल मी इथून वाढवू शकतो पाहिजे तेवढे, इथून कमी पण करू शकतो. दुसरी गोष्ट नंबरमध्ये जाऊया आपण. आता ह्याच याला जर मला करन्सी द्यायची तर इथून करन्सी सिम्बॉल खूप मोठे आहेत, प्रत्येक देशाचे करन्सी सिम्बॉल आहे इथं. आपला इंडियन करन्सी याच्यामध्ये सापडा मित्रांनो, आणि याला फक्त तुम्ही करा ओके. बरं, आता हेच झालं पैशामध्ये, म्हणजे आपल्याला जसा आपला टेबल असेल त्या हिशोबाने इथून करन्सी देता आली पाहिजे. आपण याला पाठीमागं घेऊया, आपल्याला लागत नाही आहे म्हणजे आपलं मार्कशीट आहे, आपल्याला याची करन्सीची गरज नाही. तर नंबरिंगमध्ये आपण दोन गोष्टी बघितल्या, पहिला होता नंबर आणि दुसरा होता करन्सी. आपण तसं डेट टाईम याची पण फॉर्मॅट बघणार आहोत प्रत्येक वेळेस. बरेच याच्यामध्ये टाईमचा फॉर्मॅट आपण इथून बदलून घेऊ शकतो, डेटचा फॉर्मॅट बदलून घेऊ शकतो. आपण टाईप केलेली डेट आपल्याला कशी दिसली पाहिजे इथून घेऊ शकतो.
चल, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट शिकायची आपल्याला ती कंडिशनल फॉर्मॅटिंग आणि फॉर्मॅट ॲज टेबल आणि सेल स्टाईल. आता आपण जे इथून कलर दिले होते तेच आपण सेल स्टाईलने इथून फास्ट काम करण्यासाठी सेल स्टाईल आहे. फक्त तुम्हाला तुमची पाहिजे ती गोष्ट सिलेक्शन करायची, तुम्हाला काय कलर द्यायचा त्याला. आणि सेल स्टाईलमध्ये आल्यानंतर पहा तुम्हाला इथं दोन्ही कलर आहेत, म्हणजे फिल कलर पण आहे आणि टेक्स्ट कलर पण आहे. तुम्हाला जो पण लागतो तो इथून तुम्ही निवडून घेऊ शकता, तुम्हाला जसं पण लागतो तसं. तर याला सेल स्टाईलमधून घेऊ शकतो आपण. याला फक्त आपलं काय बोल्ड करायचं, बोल्ड केलं, बरं, टेबल एकदम सुंदर. दुसरी गोष्ट आहे, आपण जे नाव टाकले समजा स्टुडंट नेम हे चांगले दिसत नाही, तर मी एवढ्याला सिलेक्शन करणार आणि फक्त एवढ्यालाच लेफ्ट म्हणणार. आता लेफ्ट केल्यानंतर हे त्या कॉलमला थोडेसे चिटकून आले, तर याला आपण इथं इन्क्रीज इंडेंट हा ऑप्शन वापरू शकतो. पाहिजे तेवढा डाटा आपण मागं आणि पुढं आपण घेऊ शकतो, इन्क्रीज इंडेंट, डिक्रीज इंडेंट. ठीक आहे. दुसरी गोष्ट आपल्याला पाहिजे कंडिशनल फॉर्मॅटिंग. कंडिशनल फॉर्मॅटिंगनी तुमचा डाटा एकदम व्यवस्थित आणि छान दाखवला जातो. समजा मला आता पाठीमागे घेऊया आपण, याला कलर नाही द्यायचा आपल्याला, ठीक आहे. आता मला हे टोटल आले किंवा पर्सेंटेज आले, टोटलवर पाहू आपण टोटलला सिलेक्शन करूया आणि जाऊया कंडिशनल फॉर्मॅटिंगमध्ये. याच्यामध्ये रूल आहे हायलाईट सेल रूल. तुम्हाला कुठला रूल लावायचा आहे, तर पहिला रूल आहे ग्रेटर दॅन, कितीच्या पुढं तुम्हाला त्यातले नंबर सापडायचे आहेत. तर फार समजा मला 400च्या पुढे यातले नंबर पाहिजे, 400च्या पुढे किती जण मार्क पडलेत. विथ तुम्हाला ते सेल कसे दिसले पाहिजे, लाईट रेड विथ काय डार्क रेड, येलो, ग्रीन, का आणखीन तुम्हाला कस्टम फॉर्मॅट करून तुम्ही पाहिजे तो इथून कलर, त्याला बोल्ड वगैरे, समजा बोल्ड करूया, त्याला एखादा कलर चेंज करूया आपण आणि याला ओके करूया आणि याला केला आपण ओके. बघा 400 पुढे जे पण होते त्याचे आपण ऑटोमॅटिक सापडले. हा याला म्हणायचं कंडिशनल फॉर्मॅटिंग. 2 नंबरचा रूल आहे, आपण सिलेक्शन करूया दुसऱ्या टेबलला आपण इथं आणि कंडिशनल फॉर्मॅटिंग मध्ये जाऊया. आपण पाहतो highlight cell rule less than, कितीपेक्षा तुम्हाला कमी नंबर काढायचे आहेत. तर समजा मला 50 पेक्षा कमी कोण आहेत किंवा 35 पेक्षा कमी कोण आहेत असं मला बघायचं आहे. सेम तुम्हाला ते कुठल्या कलरने दाखवायचे आहेत तुम्ही इथून दाखवून बघू शकता आणि याला ओके करू शकता. तर याच्यामध्ये पण 35 पेक्षा कमी तर कोणी सापडलेलं नाही आहे. आपण वापस घेऊया हायलाईट सेलमध्ये जाऊ आणि लेस दॅन घेऊ आपण. तर ठीक आहे, ओके करून बघूया. पहा 63च्या पुढचे जेवढे आहेत तेवढे ह्या कलरमध्ये ते डिस्प्ले व्हायला लागले. तिसरी गोष्ट आहे conditional formatting highlight cell rule between. बिटवीनचा अर्थ आहे दोन्हीच्या मध्ये, कितीच्या मध्ये तुम्हाला पाहिजे. तर समजा मला 50च्या पुढचे आणि 80च्या आतमधले असे मला विद्यार्थी सापडायचे आहेत. याला केलं मी ओके. कुठला कलर द्यायचा आहे तुम्ही आता ग्रीन फिल करू आपण याच्यामध्ये आणि याला ओके करूया. बघा तिसरा रूल आहे मित्रांनो कंडिशनल फॉर्मॅटिंगचा. तुम्हाला काय दाखवायचं तुमच्या highlight cell rule equal to, equal टूचा अर्थ आहे की कशाच्या बरोबर तुम्हाला नंबर सापडायचे, 65 वाले किती आहेत त्याच्यामध्ये. तर त्यासाठी डेटा थोडासा जास्त लागतो. मी आज त्याला सिलेक्शन केलं आणि इथं आलो आपण आणि याला म्हणलो आपण इक्वल टू. इक्वल टूला गेल्यानंतर आपण सांगितलं की मला 35 वाले किती आहेत ते बघायचे सगळे आणि कुठल्या कलरने दाखवायचे तर लाईट रेड फिल करू आपण याला आणि याला करूया ओके. बघा अख्ख्या डाटामध्ये 35 इक्वल असणार याच्यामध्ये आले. तर आपण कंडिशनल फॉर्मॅटिंगचा याच्यामध्ये पहिला रूल पाहिला आहे, ग्रेटर दॅन, त्यापेक्षा जास्त, less than, between, equal to. तसं टेक्स्ट हे आपण पुढच्या पार्टमध्ये बघूया. दुसरी गोष्ट आहे याच्यामध्ये टॉप बॉटम रूल पण आहे. म्हणजे समजा तुम्ही सिलेक्ट केलेल्या डाटामधून मी याला सिलेक्ट केलं आणि मी इथं आलो कंडिशनल फॉर्मॅटिंगमध्ये आणि इथं म्हटलं टॉप बॉटम रूलमध्ये टॉप 10 यातले सगळ्यात टॉप 10चे आयटम कोणते आहेत. इथं ते आपल्याला फॉर्मॅट सेल किती टक्के त्याच्यानंतर टॉप काढायचा आहे त्याच्यात बघावं लागेल आपल्याला. कंडिशनल फॉर्मॅटिंग केलं आपण, हे आपल्यासाठी त्या पद्धतीचा आपल्याला डाटा पाहिजे याच्यामध्ये, बिलो ॲव्हरेज, अबोव ॲव्हरेज. त्याच्यानंतर दुसरं आहे की आपण याच्यामध्ये आयकॉन सेट पण लावू शकतो बा. मी याला ग्रेडला सिलेक्शन केलं किंवा याला पर्सेंटेजला सिलेक्शन करूया आपण आणि डायरेक्ट इथून सांगू डाटा बार. आता डाटा बार्स ज्या हिशोबाने याचं पर्सेंटेज असेल त्या हिशोबाने इथून डाटा बार्स लावलं जातं. 100% असं ते काउंट करतं. 100% मधून आता इथं 93.33 आहे, तर हा डाटा बार पूर्ण भरला. नुसतं इथं सेम इथं आपण सिलेक्शन करूया डाटा बार्समध्ये. असे वेगवेगळे तुम्हाला कसं लावायचे तुम्ही त्या हिशोबाने लावू शकता. फिल करायचे किंवा मस्तपैकी पॅटर्न करायचे किंवा काही आणखी यातला कुठलाही कलर तुम्हाला जो चांगला वाटेल तुम्ही ह्या सेलमध्ये लावू शकता. कलर स्केल पण आहे. शक्यतो आपण हवामान अंदाजमध्ये बघतो बा रेड येल्लो असं, तर तुम्ही इथून कलर स्केल पण देऊ शकता त्या सेलला पाहिजे तसं. आयकॉन पण टाकू शकतो आपण त्याच्यामध्ये बघा. तुम्हाला जसे चांगले लागते जसं तुमचा डाटा असेल त्या हिशोबाने तुम्ही इथून आयकॉनचा सेट पण टाकू शकता. काही आता जर जास्त आहे तसा हिशोबाने ते लागले काड्या म्हणजे रेंज म्हणतो. ठीक आहे. कधीही याला काढून टाकण्यासाठी सरळ सरळ सिलेक्शन करायचे आणि इथं जाऊन सरळ सरळ म्हणायचे clear rules, clear rule from select cell किंवा clear rule from entire sheet. Entire sheet केले की सगळे रूल यातून कॅन्सल होईल. तर ॲडव्हान्स एक्सेलमध्ये सगळ्यात जास्त वापर हा कंडिशनल फॉर्मॅटिंगचा असतो डाटा दाखवण्यासाठी. ओके, त्यानंतर तुम्ही ह्या टेबलला टेबल फॉर्मॅटमध्ये घेऊन जाऊ शकता. आता याचं काय घ्यायचं, मी याला सिलेक्शन करतो याला मी आणि जाऊ आपण टेबल फॉर्मॅटला आणि पहा तुम्ही कुठलीही एक डिझाईन द्यायला काही प्रॉब्लेम नाही. ऑटोमॅटिक हा डाटा शॉर्टिंगला लागतो पहा. ओके केलं मी याला. आता शॉर्टिंग कसं लागले, इथे गेलो मी आणि पहा इथं सगळे सिलेक्ट झाले आणि मला याच्यामध्ये फक्त ऋषिकेश माने, आकाश माने काढायचा आहे, ओके केलं. बाकी सगळे शीट गायब झालं, फक्त आकाश माने आला. मी परत इथे गेलो शॉर्ट फिल्टरमध्ये आणि इथं सिलेक्ट ऑल केलं मी इथं आणि याला ओके केलं. तर तुमचा डाटा जर खूप मोठा असेल आणि तो फिल्टर करायची पाळी येत असेल सोप्या पद्धतीनं, तर तुम्ही इथून फॉर्मॅट टेबलमध्ये जाऊ शकता आणि इथून शॉर्टिंग करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. पहा, याला जर मला sort by A to Z लावायचे, लावले A to Z, सगळे सीट आपले ABCD प्रमाणे लागले. सिरियल नंबर बघू शकता. सेम मला याला Z to A मध्ये लावायचं आहे, Z to A केलं मी, लागलं. एंटायर सीट मला इथं पर्सेंटेज टॉप काढायचे, मला मी याला लार्जेस्ट टू स्मॉलेस्ट असं म्हणूया आणि ओके करूया. ऑटोमॅटिक लार्ज 93 92 सीट वगैरे रेडी झालं आपल्याला. तर हे फिल्टर करण्यासाठी फॉर्मॅट टेबल सगळ्यात मस्त आणि फास्ट काम करण्यासाठीच ऑप्शन आहे. याच्यामध्ये तुम्ही टेबलला कुठल्याही पद्धतीने फॉर्मॅट करू शकता व्यवस्थित, काहीच अडचण नाही आपल्याला. ओके, दुसरी गोष्ट आहे, आपण सेल स्टाईल पाहिली, आपण इन्सर्ट पाहूया. इन्सर्टचं काय काम आहे आपल्याला याच्यामध्ये? जर आपल्याला ह्या चालू शीटमध्ये एखादा रो कॉलम लागते किंवा एखादी काढून टाकायची पाळी येऊ शकते, तर मला जिथं पण कॉलम लागतो मी तिथे क्लिक करणार आणि याला आपण पाठीमागे मित्रांनो लगेच यातून आपण बाहेर घेऊया. ठीक, मला जिथं पण कॉलम लागते मी इन्सर्टमध्ये जाणार, इन्सर्टमध्ये इन्सर्ट रो आहे, इन्सर्ट कॉलम आणि इन्सर्ट सीट आहे. तसं जर पाहिलं तर आपण इथं सीट किती ॲड करू शकतो, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तर मी इन्सर्ट रोला क्लिक केलं, आता जिथे क्लिक केलं का त्याच्यावर ते रो येते, कधी मी खाली कधीच पडणार नाही रो. मग तुम्हाला जिथं लागते तर तुम्ही क्लिक करायची आणि रो टाकायची. सेम कॉलमचं पण इन्सर्टला गेलो मी आणि इन्सर्ट कॉलम म्हणतो, तो कधी त्याला लेफ्ट साईडला येणार, राईट साईडला कधीच कॉलम पडत नाही. हीच गोष्ट मला नाही पाहिजे, मी इथं जाणार डिलीटमध्ये आणि इथून मी डिलीट रो करणार आणि सेम मला कॉलम लागत नाही, मी इथून डिलीट कॉलम करू शकतो. बेसिक लेवल्स आहे, म्हणजे आपल्याला होममधल्या सगळ्या ऑप्शनची माहिती पाहिजेच पाहिजे आपल्याला. सेम ते गोष्ट आहे, मला एक सीट लागते, कुठं लागते तिथे क्लिक करायचं आहे, इन्सर्टमध्ये जायचं आहे आणि तुम्ही इथून इन्सर्ट शीट करू शकता. पहा, ते लास्ट पडे सीट 1 एक नंबरला. आता हे सीट आपल्याला पाहिजे त्या लोकेशनला घेऊन जाण्यासाठी मूव्ह करता येतं, त्याच्यावर काहीच नाही, तुम्ही त्याच्यावर माऊस घेऊन जा, लेफ्ट बटन दाबून धरा आणि पाहिजे तुमचं सीट मूव्ह करा. आलं सीट. मला हे सीट लागतच नाही आहे, मी डिलीटमध्ये जाणार आणि याला म्हणणार डिलीट सीट. तर सेम इन्सर्टमधून रो कॉलम आणि सीट टाकता येतं आणि डिलीटमधून ते सेम काढून टाकता येतं. शॉर्टकट इथं पण आहे, इथं मला सीट लागतंय, मी डायरेक्ट क्लिक केलं न्यू सीटला, रेडी झालं सीट. मला लागत नाही आहे, मी तिथं जायचं आहे, फक्त माऊसचा राईट क्लिक करायचं आहे आणि या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथं पाहायला भेटतात. डिलीट करायचं डिलीट करू शकता, रिनेम करायचं रिनेम करू शकता, मूव्ह किंवा त्याची कॉपी बनवायची कॉपी बनवू शकता. आणखीन त्याला बऱ्याच गोष्टी, त्याला टॅब कलर देऊ शकता. आपण पाहूया, या डिलीट रिनेम करूया आपण. रिनेम केलं, मला काय पण नाव टाकायचं मी टाकू शकतो, फॉर येस असं मला नाव पाहिजे त्या स्टुडंट डाटा असं मला नाव द्यायचं दिलं मी. शीटचं नाव बदललं, राईट क्लिक केलं मी याला टॅब कलर पण देऊ शकतो, पाहिजे तो टॅब कलर मी याला देऊ शकतो. याला टॅब कलर सुंदर दिसतो टॅब कलर द्यायला. किंवा मला शीट लागत नाही आहे, मी इथून त्या शीटला डिलीट करू शकतो. हीच गोष्ट तुम्ही फॉर्मॅटमधून पण करू शकता. फॉर्मॅटमध्ये जा, रिनेम शीटला क्लिक करा, शीटचं नाव चेंज करण्यासाठी क्लिक झालं, तुम्हाला काय नाव टाकायचं तुम्ही इथं नाव टाका, फक्त बाजूला क्लिक करा. शीटला कलर द्यायचा, इथं जा टॅब कलरला, तुम्हाला काय टॅब द्यायचा, कलर द्यायचा तुम्ही इथून देऊ शकता. टॅब कलर छान दिसतं, टॅब कलर दिला बघा मस्त दिसतं. आता ही जी शीट आहे मी जर कलर दिला तर इथे गेलो, टॅब कलरला गेलो आणि पाहिजे तो कलर मी याला दिला. पुढच्या शीटवर आलो, छान दिसायला की नाही. आता इथून करू, राईट क्लिक केलं, टॅब कलरला गेलो, कलर दिला एक छान असा रेड कलर देतो मी याला. याला आलो, राईट क्लिक केलं, टॅब कलर गेलो, मस्तपैकी याला एक कलर दिला. याला इथं जाऊ, शिकायचं आपल्याला पण. टॅब कलरला गेलो मी आणि इथून मी याला पाहिजे तो टॅब कलर इथून गेला. हो, किती भारी दिसायला शीटचे कलर्स. असे आपण टॅब कलर देऊ शकतो. तर आपल्याला शॉर्टकट पण माहीत पाहिजे आणि आपल्याला ऑप्शन पण माहीत पाहिजे कुठून होत आहे. दुसरी गोष्ट आपण ॲटोसम पाहिले, फिल पण पाहिले आपण आणि क्लिअर पण आत्ता पाहिले आपण. जसं या मार्कशीटला मला मी काही पण केलं तर क्लिअर करू शकतो. दुसरी गोष्ट शॉर्टिंग आपण फॉर्मॅट टेबलमधून पाहिले, पण आपल्याला फॉर्मॅट टेबलमध्ये नाही करायचा डाटा, तर आपण तिथून पण शॉर्ट करू शकतो. तर समजा मला स्टुडंट नेमनुसार डाटा पाहिजे, क्लिक केलं मी, कसा पाहिजे A to Z, A to झेडमध्ये बदलला. क्लिक केलं मी याला Z to A, Z to एमध्ये बदलला. ओके, आणि लास्टचा ऑप्शन आहे फाइंड. फाइंड म्हणजे शोधणे, मला पाहिजे त्या ह्याच्यामधला मी शोधू शकतो, आहे का नाही माहीत नाही मला, बघूया आता. फाइंड नेक्स्ट, दुसरं काय सापडलं. आणि हे जर काही चेंज करायचं असेल तर मी सेम वापर याचा रिप्लेस करू शकतो. ठीक आहे, बाकी गो फॉर्म्युला वगैरे हे आपण पुढच्या पार्टमध्ये बघूया मित्रांनो आपण. तर आज आपण पाहिलं होतं Home Tab आणि त्यातले सगळे ऑप्शन. प्रॅक्टिस करा मित्रांनो, आणि काही जरी शिकवताना आमच्याकडून चुकलं तर लक्षात देऊ नका. आणि तुम्हाला जर आवडलं तर लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद, भेटूया नेक्स्ट पार्टमध्ये.